सर्वांना क्रांतिकारी जय भीम. दिनांक 19 ऑक्टोबर रोजी मोताळा येथे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने भव्य धम्म महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला मुख्य मार्गदर्शक म्हणून आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा, त्याचबरोबर महाबोधी मुक्ती आंदोलन ज्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये ही लढाई सुरू आहे, असे पूजनीय भंते विनाचार्य यांची सुद्धा या ठिकाणी मुख्य धम्मदेशना होणार आहे. त्याचबरोबर पूजनीय भंते विनयपालजी, पूजनीय भंते राहुल शाक्यपुत्रजी पैठण यांची सुद्धा या ठिकाणी धम्मदेशना होणार आहे. कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे. दुपारी 3 वाजता राजगृह बुद्धविहार या ठिकाणी महामानवांच्या प्रतिमेचं पूजन करून या ठिकाणी रॅलीला प्रारंभ होणार आहे. रॅलीचा मार्ग आठवडी बाजार ते मोताळा फाटा, मोताळा फाटा ते मलकापुर रोड की ज्या ठिकाणी सभेमध्ये रूपांतर होणार आहे बुलढाणा अर्बनच्या बाजूला मोकळ्या मैदानामध्ये. आणि खऱ्या अर्थानं या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आंबेडकरी चळवळीमध्ये ज्या ज्या लोकांनी आपली हयात समर्पित केलेली आहे, ज्यांनी चळवळीकरता खस्ता खाल्लेल्या आहेत, अशा मान्यवरांचा सुद्धा या ठिकाणी गुणगौरव पत्र देऊन या ठिकाणी सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक मेघानंदजी जाधव, जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित आहे, यांचा सुद्धा या ठिकाणी आंबेडकरी जलसा आयोजित केलेला आहे. हा महोत्सव का साजरा करावा, कशासाठी साजरा करावा, याचा मुख्य उद्देश व हेतू या ठिकाणी असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला 14 ऑक्टोबर 1956 ला बौद्ध धर्माची दीक्षा दिली. हा क्षण, हा प्रसंग आमच्या आयुष्यातील अतिशय आनंददायी क्षण आहे. म्हणून या क्षणाचं स्मरण व्हावं, या ठिकाणी एक ऐतिहासिक धम्म महोत्सव या मोताळा तालुक्यामध्ये कसा संपन्न होईल, हा एक मानस या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, त्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी आहेत, त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आहेत, त्यामध्ये महिला आघाडीचे पदाधिकारी आहेत आणि आंबेडकर चळवळीचे सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ मार्गदर्शक, कार्यकर्ते, पदाधिकारी या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरता संपूर्ण जिल्ह्यामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये प्रसार प्रचाराचं कार्य या ठिकाणी हाती हाती यांनी घेतलेलं आहे. आणि हा कार्यक्रम जो आहे या कार्यक्रमाला दिवसेंदिवस या ठिकाणी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद हा गावखेड्यामधून या ठिकाणी आम्हाला प्राप्त होत आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने होऊ घातलेल्या धम्म महोत्सवाला आपण सहभागी होऊन या ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार व्हाल, हीच आपल्या सर्वांकडून या ठिकाणी अपेक्षा करतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.